फळाची लांबी आहे, शायनिंग आहे.
हो, शायनिंग आहे. झाडाला सरासरी शंभर ते सव्वाशे फळ आहे.
शंभर ते सव्वाशे फळ आहे.
हो.
ओके, म्हणजे एका झाडाला एका झाडाला अं, किती माल निघू शकतोय सर?
हे दहाच्या पुन्हा दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा किलो एका झाडाला माल निघू शकतोय.
हा, पंधरा किलो. हो.
हे वीस गुंठ क्षेत्र आहे ना?
हा, वीस गुंठ आहे.
किती झाडं बसले त्याच्यामध्ये?
तीन हजार तीनशे.
तीन हजार तीनशे झाडं बसले.
केमिकल कुठलं फवार न न फवारता ऑर्गॅनिक फवारून सुद्धा ह्याचे गोंगणसुद्धा कुठलं नाही.
हां,
असं हलवून बघितलं तरी कुठलं तुम्हाला बघायला मिळणार नाही. मालाची साईज बघा.
जबरदस्त साईज आल्या सर मालाची आणि सेटिंग बघा किती जबरदस्त आहे आणि भरपूर लागला आहे मला.
हो हो, भरपूर लागला आहे. फळाची लांबी आहे अजून भरपूर.
फळाची लांबी आहे, शायनिंग आहे.
हो, शायनिंग आहे. गर झाला आहे मोठा ह्याचा.
गर मोठा झाला आहे.
तेव्हा
बापरे, ग्रेट.
मोठा आणि घट्ट आहे. घट्ट झाला आहे.
मोठा आणि घट्ट आहे, म्हणजे सफरचंदासारखं काम झालं आहे टोमॅटोचं.
सफरचंद पाणीच नाही ह्यात.
पाणी सुद्धा थेंब सुद्धा पडत नाही पाण्याचा, एवढी किपिंग क्वालिटी चांगली आहे.
नाही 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 ही पूर्ण पूर्ण गर झाला आहे मोठा आणि ही आत.
Yeah.